चार चेअर आहे बघा या ठिकाणी, चार चेअर छानपैकी मसाज करून मिळते या ठिकाणी. तर ह्या इलेक्ट्रॉनिक चेअर आहे, याच्यामध्ये बसल्यानंतर ॲटोमॅटिकली ही चेअर आपली मसाज करून देते. तर माऊलीची मम्मी पहिल्यांदा बसली या चेअरवर तर
नाही, दुसऱ्यांदा.
आता बाप्पा बसले इथं. वा, मसाज करायला बसले इथं.
मसाज करायला. तर मित्रांनो या मसाज करायला.
तू आले का मसाज करायला तुम्ही बी?
हे बघा, माझे दोन्ही पण हात याच्यामध्ये या मसाज चेअर मध्ये मी टाकलेत, पाय पण टाकलेत आणि मी माझं डोकं पण टेकवलंय आता या चेअरवर.
हा हा
तर आता ही चेअर माझी खूप मस्त अशी मसाज करणार आहे. मी बसलोय या चेअरवर, माऊलीची मम्मी आहे आणि मोनी आहे. आम्ही तिघं या चेअरवर मसाज घेतोय.
हा
तर खूप भारी बर का, खूप भारी वाटतंय.
येते का बसले मित्रांनो? कसं वाटतंय तुला?
भारी वाटतंय.
थांब, ये ये माशामध्ये पाय टाक ना.
माझे हात दाबून धरले. नाही बाबा, मी नाही टाकणार, मला भीती वाटते ना.
का बर? काय भीती?
ना बाबा, चावले मग
कस काय चावल ते?
मग मामा कसं वाटतंय?
अरे पाठीची मसाज करतोय ही चेअर ना, तर मला असं वाटतंय की या खुर्चीवरून उठूच नाही, माहिती का?
हा हा का?
हा,
मला पण लय भारी वाटलं.
तू किती वेळ बसली?
मी वीस मिनिटं बसले, वीस मिनिटं.
हम्म.